नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे विपक्षाचे नेते जे आहे EVMची प्रतिकृती घेऊन या विधानभवनात आलेले आहे आणि EVM हटाव अशा घोषणा देत या ठिकाणी आलेले आहे. शिवसेनेचे अंबादास दानवे या ठिकाणी सुद्धा आलेले आहे आणि तीनही पक्षाचे या ठिकाणी जे नेते आहे EVMची प्रतिकृती घेऊन या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी EVMच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहे. दिवस पहिला आहे अधिवेशनाचा, फक्त 6 दिवसाचं म्हणजे एका आठवड्याचं अधिवेशन आहे. या 6 दिवसामध्ये काय प्रश्न सुटणार हे तर 6व्या दिवशी आपल्याला माहीतच पडेल, पण मात्र पहिल्याच दिवशी जी आहे विरोधकांनी जे आहे विधानसभेच्या पायरीवर जे आहे EVM हटावचं एक आंदोलन केलेलं आहे. आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये नुकतंच महायुती सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस जे आहे ते मुख्यमंत्री झालेले आहे. पण मात्र एकंदरीतच जे आहे या निवडणुकीवर विरोधकांचा एक संशय आहे, त्यामुळं येणारी जी निवडणूक आहे ते बॅलेट पेपरवर घ्यावं यासाठी संपूर्ण विरोधक जे आहे सध्या पहिल्याच दिवशी जो आहे आक्रमक झालेला आहे, पायऱ्यावर आहे, विधानसभेच्या पायऱ्यावर आक्रमक झालेला आहे. पण आता आतमध्ये सुद्धा EVM विरोधात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विरोध दर्शवला जाणार आहे. तर आपण मोठ्या प्रमाणात बघू शकता या ठिकाणी पायऱ्यावर जो या ठिकाणी आपल्याला अधिवेशनामध्ये पायऱ्यावर आंदोलन होताना दिसत आहे. जितेंद्र आव्हाड सुद्धा आहे, अंबादास दानवे सुद्धा या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन आपल्याला होताना दिसत आहे. EVM विरोधी हे आंदोलन आपल्याला थेट विधानभवनात जे आहे पहिल्यांदा दिसत आहे. कालच जे आहे EVM अगेन्स्टच्या माध्यमातून आंदोलन झालं आहे. नानाभाऊ सुद्धा आलेले आहे. नानाभाऊ आंदोलनात झालं काय? नानाभाऊ काय सांगा, आंदोलनात आले आहे, काय सांगा, बोला बोला, बोला. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे सुद्धा या ज्या आंदोलनात जे आहे सहभागी झालेले आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहे. हे आंदोलन दाखवा थोडं. हे बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात आंदोलन होताना म्हणजे विधानसभेच्या पायऱ्यावर जे आहे EVMची प्रतिकृती घेऊन जे आहे आंदोलन होत आहे. सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्या असं सुद्धा फलक या ठिकाणी फडकवण्यात आलेले आहे. आपण बघू शकता म्हणजे विरोधक जे आहे सगळे आमदार जे आहे या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे EVMची प्रतिकृती घेऊन ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नक्कीच आपण काही आमदार आहे त्यांच्यासोबत सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता.
ईव्हीएमचा रोष या ठिकाणी विधान भवनाच्या पायरीवर आपल्याला सुरुवातीला दिसून येत आहे. काँग्रेसचे आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे, शिवसेनेचे आमदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी बघू शकता, हे सगळे आमदार जे आहे पहिल्याच दिवशी जे आहे आज जो आहे ईव्हीएमच्या विरोधात जो आहे आक्रमकता जी आहे विरोधकांची या ठिकाणी दिसत आहे. विरोधी पक्षनेता जरी नसला पण मात्र या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आपण काही आमदारांना विचारण्याचा प्रयत्न करूया. तर नक्कीच काही आमदारांना सुद्धा विचारणा करूया. एक मिनिट, नक्कीच. सर, काय सांगाल आंदोलन?
ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रात जे इलेक्शन झाले ते बॅलेट पेपरवर होण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही पायऱ्यावरती उभा आहोत.
नक्कीच बॅलेट पेपरवर जे आहे ते निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी जी आहे या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. तर वरुण सरदेसाई आहे युवा आमदार, ते सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले आहे. पण एकंदरीतच जे आहे आजचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस आहे ईव्हीएमच्या प्रश्नावर या पायऱ्यावर आपल्याला गाजताना दिसत आहे. आणि आता सदनमध्ये सुद्धा हा ईव्हीएमचा प्रश्न विरोधक नक्कीच मांडणार आजच्या.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.